पेंडिंगचा निकाल पंचांनी बरोबरी घोषित केले. धन्यवाद.
सुंदर गाडी पती बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर आहे लढत.
तिकडे पाहतोय संजय पळतोय, संजय सोबत शंभू आहे. इकडे देखील सुंदर अशी गाडी पळते. महाराज पळतोय, महाराज सोबत शाहिराने लढत झाली.
ना आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. एकविरा प्रसन्न बारक्या शेठ पाटील एक्सलकरांचा संजय पाहिला, संजय सोबत पाहिला खंडोबरा प्रसन्न प्रणव सुनील शेठ बघा दागर आली बदलापूरकरांचा शंभू. इंजुरी आणि आंबोडी शर्यत काही कारणास्तव रद्द केली.